Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत बक्षीसपत्राबद्दल संपूर्ण माहिती. बक्षीसपत्र कोण करू शकतो, कोणत्या कंडिशनमध्ये करू शकतो, कोणत्या संपत्तीचे करू शकतो, बक्षीसपत्र रद्द होऊ शकते का, या सर्व बाबी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर फ्रेंड्स, व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया आपण बक्षीसपत्राबद्दल माहिती. तर बक्षीसपत्र कोण रद्द करू शकतो? पहिल्यांदा आपण बक्षीसपत्र म्हणजे काय, गिफ्ट डीड म्हणजे काय ते पाहूया. बक्षीसपत्र म्हणजे इंग्रजीत त्याला गिफ्ट डीड म्हणतात. बक्षीस म्हणजे काय? तर बक्षीसची व्याख्या पाहूया. बिना मोबदला आणि स्वतःहून केले गेलेले संपत्तीचे हस्तांतरण याला बक्षीसपत्र किंवा गिफ्ट डीड म्हणतात. आता यात संपत्ती कसली असू शकते, कोणती संपत्ती आपण गिफ्ट डीडमध्ये देऊ शकतो, गिफ्टमध्ये देऊ शकतो? तर स्थावर किंवा जंगम म्हणजेच मुव्हेबल आर इमुव्हेबल. मुव्हेबल म्हणजे जी संपत्ती जी आपण एका ठिकाणाहून उचलून दुसऱ्या ठिकाणी देऊ शकतो किंवा मूव्ह करू शकतो एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी. आणि इमुव्हेबल म्हणजे जी आपण एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकत नाही, जशी शेती वगैरे, घर, शेती हे आपण एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकत नाही, त्याला इमुव्हेबल म्हणतात. आणि जो गिफ्ट देतो त्याला डोनर म्हणतात आणि जो घेतो, गिफ्ट घेतो त्याला आपण डोनी म्हणतो. तर पाहूया, बक्षीसपत्र करण्याच्या काही अटी असतात, त्या कोणत्या? तर पाहूया आपण. नंबर 1 वर आहे, मालकी हक्काचे हस्तांतरण केले जाणे आवश्यक आहे. नंबर 2 वर आहे, जी मालमत्ता अस्तित्वात आहे तिचेच बक्षीसपत्र करता येते, अस्तित्वात नसलेल्या मालमत्तेचे नाही. म्हणजे आता प्रेझेंटमध्ये अस्तित्वात असायला पाहिजे, ती जी संपत्ती आपण बक्षीसपत्र करणार आहोत ती संपत्ती अस्तित्वात असायला पाहिजे. नंबर 3 वर आहे, हस्तांतरण बिना मोबदलाच केले जावे, त्याचा काहीच मोबदला घेता येणार नाही. नंबर 4 वर आहे, हस्तांतरण ऐच्छिकपणे असावे, म्हणजे पूर्ण इच्छा असायला पाहिजे देणाऱ्याची. नंबर 5 वर आहे, असे हस्तांतरण देणाऱ्या आणि घेणाऱ्याच्या हयातीत किंवा देणाऱ्याच्या मृत्यूनंतर होऊ शकते, देणाऱ्याच्या इच्छापत्राद्वारे. देणारा आणि घेणाऱ्याच्या हयातीत म्हणजे ते जिवंत असायला हवेत, किंवा देणाऱ्याच्या मृत्यूनंतर होऊ शकते म्हणजे त्यांच्या इच्छापत्राद्वारे म्हणजे विलद्वारे.
नंबर 6वर आहे, जो बक्षीस म्हणजेच गिफ्ट देणार आहे तो सक्षम व्यक्ती असावा, म्हणजे तो सुदृढ असायला हवे. जसा बालक, मानसिकदृष्ट्या अक्षम, वेडा या कंडिशनमध्ये तो नसावा. नंबर 7वर आहे, सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे ज्याला बक्षीस गिफ्ट दिले जाणार आहे त्याने त्याचा स्वीकार करणे आवश्यक आहे. म्हणजे ते बक्षीस त्याने, ते गिफ्ट त्याने ॲक्सेप्ट करायला हवे. जर असे झाले नाही तर ते हस्तांतरण अपूर्णच राहते. हा स्वीकार जी व्यक्ती गिफ्ट देणार आहे त्याच्या हयातीतच, म्हणजे तो जिवंत असायला हवा, त्याच्या हयातीतच करावा लागतो. आणि जर असे झाले नाही तर बक्षीसपत्र निरुपयोगी ठरते. आता बक्षीसपत्र रद्द केले जाऊ शकते का? तर हा सर्वात मोठा प्रश्न आहे. हो, पण काही कंडिशन्स आहेत, त्या कंडिशन्स आपण पाहूया. देणारा आणि घेणारा यावर एकमत होत असतील, बक्षीसपत्र जर बळजबरीने फसवून केले गेले आहे असे सिद्ध करता आले तर, आता देणारा घेणारा दोन्ही एकमत आहेत, म्युच्युअल कन्सेंट आहे दोघांची की आपल्याला कॅन्सल करायचं आहे बक्षीसपत्र, तर होऊ शकते. दुसरी कंडिशन आहे, बक्षीसपत्र जर बळजबरीने फसवून केले गेले आहे असे सिद्ध केले तर रद्द होऊ शकते. पण यासाठी असे झाल्यापासून 3 वर्षात दाद मागावी लागते. इतर कोणत्याही कारणामुळे गिफ्ट रद्द करता येत नाही. आता यामध्ये तुम्हाला कोर्टामध्ये 3 वर्षाच्या आत दाद मागावी लागेल तरच ते रद्द होऊ शकेल. आणि एकदा का देणाऱ्याने आपल्या कृतीतून बक्षीस हे मंजूर आहे असे दर्शविले की ते रद्द होत नाही. जर बक्षीसपत्र हे नोंदणी झालेले असेल तर ते रद्द होऊ शकत नाही. ही खूप मोठी महत्त्वाची कंडिशन्स आहे की जर बक्षीसपत्र नोंदणीकृत असेल, रजिस्टर्ड असेल तर ते रद्द होऊ शकत नाही. आणि जर रद्द करायचेच असेल तर 2 कंडिशन्स आहेत. नंबर 1 वर आहे परस्पर संमती, मीन्स म्युच्युअल कन्सेंट, दोघांची दोन्ही पार्टीची संमती असायला हवी. आणि नंबर 2 वर आहे करार रद्द करणे या प्रकारेच होऊ शकते. तर फ्रेंड्स, ही होती संपूर्ण माहिती. Thank you.